ठाकरे गटाचे आमदार कैलास पाटील आहेत. कैलासजी, काय सांगाल, आज तुम्ही इथे मराठा आंदोलनामध्ये सामील झाले, त्यांना जेवण देखील आणलेले आहेत, काय सांगाल?
खरं तर मागच्या तीन दिवसापासून हे आंदोलन चालू आहे आणि मराठी माणसाची जी मुंबई आहे त्या मुंबईमध्ये मराठा आंदोलकांची गैरसोय कशी होईल यासाठी सरकारनं जी कूटनीती अवलंबली, त्यामुळे इथले शौचालय बंद ठेवणे, इथं पाणी न मिळू देणे, इथं हॉटेल बंद ठेव करायला लावणे, त्यामुळे इथं पहिले एक दोन दिवस आंदोलकांची खूप मोठी गैरसोय झाली आणि त्यामुळं काल उद्धवजी ठाकरे साहेबांनी आवाहन केलं होतं आणि मराठा समाजातल्या सगळ्या लोकांनी आवाहन केल्यामुळे आज गावोगावून बघतोय लोकांनी शिदुरी पाठवलेली आहे आणि इथं सुद्धा शाखा प्रमुख असतील किंवा शिवसेनेच्या शाखेच्या माध्यमातून लोकांना, आंदोलकांना उद्धव साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एकही आंदोलक उपाशी राहणार नाही याची काळजी आम्ही घेतोय आणि या ठिकाणी सेंट्रल किचन सुद्धा सुरू केलेलं आहे आपण आणि इथं जवळच असल्यामुळं आपण इथून आमची जबाबदारी एवढीच आहे की इथं आंदोलक आपलं घरदार सोडून एवढा सणासुदी दिवसात आपल्या न्याय हक्क मागण्यासाठी आलेले आहेत आणि अशा वेळेस त्यांची गैरसोय होऊ नये, त्यांची गैरसोय टाळण्याची जबाबदारी ही शिवसेना म्हणून आमची राहील आणि आम्ही निश्चितच त्यांची गैरसोय होणार नाही यासाठी आम्ही त्यांची जेवणाची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, हे आम्ही करणार आहेत.
सुप्रिया सुळे जरांगे Manoj जरांगे यांना भेटण्या भेटण्यासाठी आले होते, मात्र मराठा लोकांनी आता सुप्रियाताईंना पूर्णपणे घेरलं आणि त्यांच्यावर बॉटल देखील फेकण्यात आलेला आहे, आक्रोश देखील असा दाखवण्यात आलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मला ही बातमी तुमच्याकडनंच कळते, मला निश्चित माहीत नाही, माहिती घेऊन मी बोलणे या बाबतीत.
मराठ्यांचं असं देखील सांगण्यात येत आहे की पन्नास टक्केच्या आरक्षणच्या आतमध्ये ते मागणी आमची जे पूर्ण करावे आणि व जे आक्रोश जे दाखवण्यात आलेला आहे की आता सुप्रिया ताई जेव्हा आले होते तेव्हा मराठ्यांनी असं देखील आक्रोशमध्ये सांगितलेलं आहे की मराठ्यांचा जे वाटोळा केलेला आहे शरद पवारने केलेला असं देखील सांगण्यात आलेलं आहे.
मराठ्यांना वाशीपर्यंत जो मोर्चा आला होता, वाशीच्या मोर्चाला मराठ्यांना जे अध्यादेश त्या ठिकाणी मसुदा दिला होता आणि त्याची अंमलबजावणी झाली नाही म्हणून आज जे आंदोलन आहे वाशीमध्ये जे आश्वासन दिलं होतं त्याची त्यातून फसवणूक मराठा समाजात झालेली आहे. हे झाल्यामुळे आज इथं आंदोलन होतंय. त्यामुळे कुणी फसवलं हे सगळ्या मराठा समाजाला माहीत आहे आणि एकशे दोनवी घटना दुरुस्ती असेल, एकशे पाचवी घटना दुरुस्ती असेल आणि कोर्टात मराठा समाजाच्या विरोधात कोण कोणाला पाठवतं हे सुद्धा सगळ्या मराठा समाज जाणून आहे. त्यामुळं आणि सरकारनं जे आश्वासन दिली, इथं आंदोलन कशासाठी चालू आहे, मनोजदादा कशासाठी उपोषणाला बसले, सरकारनं जी आश्वासनं दिली होती त्यांना ती आश्वासनाची पूर्तता करावी हीच मागणी त्यांची आणि आमची आहे.
याआधी देखील आंदोलन केलं गेलं, त्यामुळे त्यावेळी देखील काही निर्णय घेण्यात आला होता सरकारतर्फे, मात्र ते पूर्ण झाले नाही. आत्ताही आंदोलन करण्यात आलेलं आहे, पण सरसकट आंदोलन जे मागणी आहे ते पूर्ण झाले नाही तर मुंबई सोडणार नाही अशा देखील मागण्या होत आहे, काय सांगणार?
मनोजदादा जरांगे पाटील यांनी तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून छत्रपती शिवाजी महाराज यांनी शपथ घेतली होती, त्यांच्या साक्षीनं शब्द दिले होते, काही मसुदा दिला होता आणि त्याचं अध्यादेशात रूपांतर करण्याचे असंही त्यांनी आश्वासन दिलं होतं किंवा हैदराबाद गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल, ही सगळी आश्वासन दिली गेली होती. परंतु त्या आश्वासनाच्या बाबतीत सरकारच्या माध्यमातून कुठलीच कारवाई झाली नाही. पण त्या आश्वासनाचा विसर या सरकारला पडला, मग जाणीवपूर्वक पडला का, हाही प्रश्न सगळ्यांसमोर आहे. त्यामुळं ह्या दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करावी ह्याच मागणीसाठी हे आंदोलन आहे. आणि ते मनोजदादा आजपर्यंत त्यांचं जे आपण बघितलं असलं ते कुठल्याही गोष्टीवर एकदा त्यांनी ठरवलं तर ती गोष्ट ते मिळूनच राहतात.
शिंदे गटाची समिती जी स्थापना केलेली आहे त्याच्यामध्ये देखील आता चर्चा सुरू झालेली आहे, त्याबद्दल काय?
शिंदे समितीची मर्यादा किती आहे किंवा शिंदे समितीचं ज्युरिडिक्शन काय आहे ह्याबाबतही चर्चा करणं गरजेचं आहे. शिंदे समितीला मुदतवाढ दिली म्हणजे परत तुम्ही म्हणजे समाजाच्या मागण्या मान्य केल्या असं होत नाही. शिंदे समितीला मुदतवाढ द्यावीच लागेल. जोपर्यंत समाजाच्या पूर्ण मागण्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला मुदतवाढ द्यावीच लागणार आहे.
उद्या जर आज संध्याकाळपर्यंत जर निकाल लागला नाही तर पुढची भूमिका काय असणार आहे?
आमची सरकारला एवढीच विनंती आहे की आज तीन दिवस झालं तुमच्या सरकारच्या वतीनं कुणी तुम्ही मंत्री समिती नेमली, पण त्या मंत्री समितीमधला एक सदस्य या ठिकाणी मनोजदादांशी चर्चा करण्यासाठी आला नाही किंवा तुम्ही राज्याला दोन उपमुख्यमंत्री आहेत, एक मुख्यमंत्री, कुणीही आलेलं नाही. त्यामुळं सरकारनं मनोजदादांची तब्येत दिवसेंदिवस बिघडत चाललेली आहे. याची वा जास्तीत जास्त वाट न बघता, हे आंदोलन चिघळण्याची वाट न बघता लवकर तोडगा काढावा आणि मराठा समाजाला न्याय द्यावा.
कॅमेरा पर्सन कवितासह पी मल्लिकार्जुन, Pudhari news, Mumbai.